हे नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर खेकडं पकडलेले आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा किती मोठी खेकडं आहेत.
ही 1 किलोची खेकडं आहे
1 किलोची खेकडं आहे.
हे बघा.
तर खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे आपला, तर शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
परत उचलू राहिले.
हे बघा, परत उचलू राहिले.
पॉवरफुल.
हे बघा किती मोठे आहेत आणि बघू शकता त्याला पिल्लं.
दोन खेकडं बघा आणि
बघा, पिल्ल पण आहेत छोटी छोटी बघा.
त्यांना पिल्ल पण आहेत.
हे परतच हे बघा, ही किती बारकाली आहे आणि ही किती मोठाली खेकडे बघा.
हे बघा, हे पकडून राहिले परत.
बघू शकता. आता काय करावं, आता काय करावं? हे बघा, छोटी छोटी पिल्लं पण आहेत खेकडे बघा. हे बघा, हे काय बोलतात त्यांच्याकडे एकदा कॅमेरा लाव. ते आहेत माझ्या नंदबाई, ते आलेल्या आहेत आमच्याकडे खेकडं खाण्यासाठी. आणि त्यांच्यासाठी खेकडं पकडले आहे बघा त्यांच्या भावाने. हे मी पकडलाय. आणि हे मांजर टपलं आहे त्या खेकड्यांवरती, पण त्याची हिंमतच होत नाही ते बघा पळालं. तर आता आणि हा शिवांश, त्यांनी पण एक खेकड पकडलेला आहे. बाय बाय बोल, हाय बोल. तो खातोय, त्याला भूक लागली, खेकडं पकडले.
आता ही आम्ही आता साफ करून
आता हे साफ करणार आम्ही आणि साफ करताना पण तुम्हाला दाखवणार
आहे. ही माझी बहीण हार नाही आहे, साफ करून
तर आपण खेकडं साफ करताना पण तुम्हाला दाखवू आणि त्याच्यामध्ये काय काय वाटण वाटलं जातं ते पण तुम्हाला दाखवू आणि खाताना पण नक्की तुम्हाला व्हिडिओ काढू.
तर बघा पुढे आता.
तर आता अर्चना खेकडं साफ करणार आहे. हे बघा खेकडे.
आणि खेकडं बनलेले आहेत सेलिब्रिटी, खूप मोठे स्टार त्यांच्यासाठी बघा. पण व्हिडिओ चालू आहे.
एवढाले मोठाले खेकडं.
त्यांच्यासोबत खूप सारे व्हिडिओ आणि फोटो वगैरे काढलेत आम्ही, कारण पहिल्यांदा खूप मोठे खेकडं भेटले.
तर आता अर्चना साफ करणार आहे.
तर मी करते साफ. तर आपण करतोय आता खेकडं साफ. हे बघा किती मोठं आहे ते. हे बघा अशा पद्धतीने. आणि हे जे असतं ते असं काढून टाकायचं हे. आणि अशा पद्धतीने सगळे खेकडं साफ करून घ्यायची. बघा ही घाण आहे ती काढून घ्यायची आणि काढल्यानंतर जे हे मोडून घ्यायचं आणि मग स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. हे बघा, याला बोलतात मांदा. तर आता तुम्हाला पुढचं नक्की दाखवू, तर पुढे बघा. मित्रांनो बघा, आपली खेकडं साफ करून झालेले आहेत छान अशी. आता ही स्वच्छ पाण्याने धुवायची आणि ठेवायची ना. आणि नंतर मी वाटण पण काढणार आहे, तेव्हा पण बघा हा मांदा आहे, याने कालवणाला खूप छान चव लागते. तर ते काढून घेतलेलं आहे आपण कवटीतून. तर मी तुम्हाला नंतर वाटण वाटताना पण दाखवील पाट्यावरती, तर बघत राहा पुढे. तर बघा मित्रांनो, आपल्या वाटणासाठी एवढं साहित्य लागणार आहे. तर बघा, भाजून घेतलेलं खोबरं आहे, कांदा, कोथिंबीर आणि आपला काळा रस्सा करायचा, त्यामुळे भाजून घेतलेली काडी आहे एक, आणि हा हिंबट जिरा, मीठ आणि हळद एवढं आपल्याला पाट्यावरती छान असं वाटून घ्यायचं आहे.
तर आपण आधी हे खोबरं ठेचून घेऊया पाट्यावरती.
छान असं.
तर त्याच्यावरती आपण टाकणार आहे मीठ, म्हणजे ते छान असं वाटलं जातं खोबरं भाजायला.
आणि आपण त्याच्यामध्ये हे सगळं टाकून घेणार आहेत, छान असं वाटून मिक्स करून. बघू शकता तुम्ही, सगळं टाकून त्याच्यावरती वाटून घेऊया आपण, थोडंसं पाणी टाकून
बघू. हे बघा, छान असं वाटून घ्यायचं.
तर बघा, आपण हे सगळे मसाले कालवणामध्ये वापरणार आहेत. तर हा आहे कांदा लसूण मसाला, हे आहे लाल तिखट आणि हा आहे मीठ मसाला आणि हा आहे सुहाना मटन मसाला आणि हा आहे घरी बनवलेला मसाला. तर आपण हे सगळे मसाले कालवणामध्ये वापरणार आहेत आणि थोडीशी घेतली आहे टेस्टिंग पावडर. तर मी तुम्हाला दाखवतेच नंतर कालवण बनवताना. तर बघा, आपण टाकून घेणार आहे हा मांदा अगोदर याच्यामध्ये छान असा. हे छान असं शिजून द्यायचं, मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तर बघा, हे छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही हा मांदा. तर याच्यामध्ये आपण तेल घालणार आहे आता. त्यात टाकू
हे आपले मसाले.
आता आपण छान असं तेल सुटलेलं आहे. आणि आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे खेकडं. बघू शकता, छान अशी साफ केलेली आणि स्वच्छ धुतली.
आपलेले खेकडं आहेत ते आपण याच्यात टाकणार आहे आता.
हे बघा, छान असं तेलामध्ये हे मसाल्यात याच्यामध्ये परतून घेतलेलं आहे आपण खेकडं, छान असे बघू शकता. आणि असा खमंग असा वास पण सुटलेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये आता हे बघा, हे वाटण काढलेलं आहे पाट्यावरचं, ते वाटण आपण याच्यात घालणार आहे.
ह्याच्यामध्ये आपण पुरेसं पाणी घालणार आहे आणि आता हे जवळजवळ 25 ते 30 मिनिटापर्यंत आपण असंच शिजून देणार आहे. त्यानंतर छान असं गावरान खेकडाचा रस्सा आपला तयार होणार आहे. बघत राहा पुढे कंटिन्यू. तर बघा, याला उकळायला सुरुवात झालेली आहे आणि छान अशी तरी पण आलेली आहे. बघू शकता तुम्ही, याला अजून बराच टाइम लागणार आहे शिजायला. तर बघा, आपली खेकडं शिजायला
सुरुवात झालेली आहे.
तर आपलं कालवण तयार झालेलं आहे, गावरान रस्सा, आणि सगळे ताव मारताय खेकडांवरती, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा, इथे खाताय खेकडं. तर कसे आहेत सांगा.
एक नंबर.
खातोय खेकडा आम्ही, तुम्ही पण या खेकडं खायला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.